Low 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 low. Low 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 low. Low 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 low. कोणालाच नको पाणी, कोणालाच नको पाणी.
हम्म.
ए, राणीला पाहिजे. राणी, ए राणी, पाणी. राणीला पाणी नको. त्यांना खायला घालतो वरती.
हम्म.
कोयते कुठे? नको हे. पेंडे खाली टाकतो ना असं. अरे.
हम्म. माझ्यावर टाकता.
पाच झाले.
हम्म. करते.
मग मग मग.
जाणं भूक लागले.
सांग नावं त्यांची, बघूया. बोट टाकून नावं सांगतात.
ठीक आहे. ही आमची राणी, हिचं नाव आहे राणी. आणि ही आमची बेबी शेपटी मारते. आमचा राजू, मला भीती वाटते त्याची. तो आहे आमचा पिक्या ना, नाही राजा, राजा.
राजा.
आणि हा राजू, तो आहे सुभाष. आणि हा इकडे आहे तो टीका.
अशी आमची सहा गुरं आहेत.
हे आमची सहा गुरा आहेत.
आमच्या गुरांचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांना सोडली नाही ना, म्हणजे सकाळची सोडली नाही ना तर दुपारचा पाणीसुद्धा इथे घरी असेल तर पित नाहीत. म्हणून आता संध्याकाळी मग त्याला थोडीशी सोडू आणि मग तिकडे शाळेच्या इकडे वरती पाईपलाईनचं पाणी येतं, ते पाणी भरायला तिकडे होईल. सो तन्मय गुरं सोडेल. आणि आता पाणी आणलेलं आम्ही बघा, हे 2 ड्रम आणलेले आणि एक बादली आणलेली, पण पाणी काय प्यायले नाही. तर आता जाऊया घरी, खायला टाकलं त्यांना पेंडे आणि जातोय घरी. घरी जाऊन एक काम आहे छानसं.
असं.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू. या आम्ही दोघेही तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मी श्रीषा स्वप्नील कडू.
आता गेलेलो आम्ही गुरांना पाणी पाजण्यासाठी, पण ते काय पाणी प्यायले नाही. कारण म्हणजे जेव्हा त्यांना सोडतो ना म्हणजे चरण्यासाठी, तेव्हा ते पाणीच पितात आणि 2-3 दिवसाची घरी ठेवली ना तर ते पाण्याला तोंडसुद्धा लावत नाहीत, म्हणून त्यांना सोडायला लागते. अशी मिंजासकर आमची गुरं आहेत. मग आता पाणी नाही प्यायले, पण खायला टाकून आलो आहे आणि संध्याकाळी तर तन्मय गुरं सोडणार आहे, त्यामुळे ते पाणी तिकडे पितील. तर आजची व्हिडिओ आहे खास, आम्ही जातो आता पपई काढायला. पपई काढणार, खाणार. आणि आपल्या गावाला ना बऱ्याचशा गोष्टी अशा फुकटात मिळत असतात, निसर्गातून म्हणा किंवा परसावामध्ये वगैरे असं काय ना काय ते लावत असतो ना, तिकडून मिळतात.
परसावात
तर पेरूसुद्धा झालेत आणि पपईसुद्धा झालेत. तर आपल्याला पपई काढायचे आहेत आणि ते बघूया आता, पेरू पण काढूया.
पेरू पण काढूया आपण.
तर पेरू आणि पपई दोन्ही असे काढणार आहोत. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर
सबस्क्राईब करा.
तर हे आमचं घर आहे आणि घराच्या बाजूला बरोबर वरच्या साईडला हे बघा पपईचे झाड झालंय आणि मस्त पिकलंय सुद्धा. एवढे नाही पिकले, पण हे असे पपई खूप छान लागतात. 2 पपई आहेत, 3 पपई आहेत तसे. हात पोचला वाटतं माझा.
आहा,
एक बसेल ना, हे नंतरला काढलं, नंतरला काढू आपण.
बस. तो थोडा जास्त पिवळा झाला वाटतं दुसरावाला, आतल्या साईडचा.
कुठला तो तिकडचा, तो आतल्या बाजून फक्त पिवळा झाला, म्हणजे हा कसा झालेला तसाच झाला बघ.
छोड.
तिथे ऑलरेडी आपले 2 आहेत, हा एक आहे, 3 झाले.
बस झाले,
बस झाले. चला,
चला सावकाश.
हे पण 2 पपई आहेत आणि चांगले पिकलेत. पण हे चांगले पिकलेले आहेत ते एवढे खास नाही लागत, पण हा पपई एकदम भारी लागतो.
चांगले नाही लागणार. हा कापू, हा कापू, आताच कापू.
हो कापा ना, पेरू काढून येऊया आधी.
तो बघा पेरू. मी चढू?
येईल काय फापाशे.
चढते
हा बघा इथे एक पेरू झालाय, मस्त आहे काही.
चढते.
जवळ जाऊन बघूया किती झालेत ते. आमच्या जुन्या घराचं पाठीमागचा भाग आहे. 2 टाका ठेवल्या आहेत पाण्याच्या, म्हणजे आमच्याकडे जेव्हा पाणी नाही येत ना तेव्हा आम्ही ते हे पाणी वापरतो. इकडे संडास बाथरूम आहे, इकडे आमचा बाथरूम होता जुन्या घराचा. आणि मागची पडवी जी होती ना जुन्या घराची, तिचे आम्ही खूप केले. आणि हे बाथरूम होतं आंघोळीसाठी.
आणि इकडे
सरपटल
सरपटल.
सरकट सरकट जात.
आणि पेरू बघून माझ्या बायकोला तोंडाला पाणी सुटलं.
चढू
जा चढ, चढत असलीस तर.
नको, इकडनं पडली तर ये खाली उतरते मी.
हो.
साडेपाच.
इकडे बघा, हे ड्रॅगन फ्रूटचे झाड आहेत. आमच्याकडे सावरमाल बोलतो, तिकडे नर्सरी आहे आणि तिकडून आणलेले आम्ही नर्सरीमधून.
हे ड्रॅगन फ्रूट
हो, हे मखमल आहे. हा कढीपत्ता आहे इथे. हा बघा, इथे कढीपत्ता आहे आणि हे मिरचीचं झाड आहे. इकडे एक नारळ आहे छोटं. ही पोपल आहे, पण अजूनपर्यंत काय तिच्यावर एक पण सुपारी कधी लागली नाही. आणि हे माड आहे मस्त आहे की
ही अजून मोठी होईल.
माड नारळ. ड्रॅगन फ्रूटचं झाड बघा कसं आहे ते. पेरू चढायला एकदम इझी आहे. आमचा पेरू छोटा पण आहे.
अच्छा, असं जाता. मी बघत होती सरळ जायचं की काय. हो बोली पडले, तेच बोली पडले, धरायला पण नाही काय.
सरळ कसं आहे पेरू दाखव मला. इथे पत्र्यावर होता तो खाला नव्हता कोणतरी. हा, त्यात दोन आहेत पत्र्यावरती. पत्र्यावरती दोन पेरू आहेत मस्त आहे की. पण एक त्यातला पिकला आहे आणि एक अजून कच्चा आहे, त्यामुळे हा पेरू घेतो. पडशील येडू, पडशील.
हा? चढली.
कशासाठी चढलेस पण?
आई अशा चढतात तिथं पेरू काढायला बघत होती मी.
पण ते गरकू आहे ना, काठी आहे ना, काठी दे तुला.
काठी.
मग आता पेरू जो बघितला तो आपल्याला काढायला लागेल.
इथं पण होता एक खाल्लेला होता. हा मा तर.
हे बघ, इथं पण दोन पेरू आहेत. हे बघ, दिसले?
ते छोटेसे आहेत.
हा हा, इथे एक आहे बघ. हा पाडू,
पडा.
गरकू करा का तिथे. पडते की नाही? पडते, पडला. चांगला आहे, चांगला आहे काय?
चांगला आहे, चांगला आहे हो.
हे बघ, हे पण पडतोय.
तो तुमच्या डोक्याच्या वर येतो.
हा नाही,
नको नको, कच्चाच आहे. हा मस्त आहे, हा मोठा आहे.
हे घे,
रुको.
काढू.
एकच काढा.
बघ दोन्ही काढले.
काय करणार एकत्र वस्तू काय
ते पुढे आहेत ते शेण तिथे.
ते नाही मला
नाही, वरती वरती खाली अजून आतल्या साईडनी.
इथं थांब, मला तिकडे जाते.
माकड.
ये ऐसा हे असं चढतं.
असं चढायचं काय?
मग
मी आपली म्हणते सरळ चढायचं.
उचललेच पण नाही मग अशी कालू.
ते नंतर पटपट पडलेलं. हा कच्चा काढला.
चला किती आले?
4 आणि 3 6.
7.
ह्याला काहीतरी झालंय.
किती आहेत?
7.
7 पेरू. चला
हे 2 मला आणि हा तुम्हाला.
कापून खाऊया. चल मीठ मसाला एक.
मीठ मसाला लावून खाऊया.
पहिले धुवू त्यांना मस्त आहे की. चांगले पिकले ते मला.
नाही, हा तुम्हाला,
एवढूसाच.
हे हा मला, हा पण मला.
चांगले धुवू. तो पपई पण आपला धुवून घे चांगला. ते पेरू ह्याला मुंबईला गेला असता तर तुमचे खूप म्हणजे थोडेफार तरी पैसे खर्च आले असते. आपल्या गावाला ह्या सगळ्या वस्तू फुकट आहेत. पेरूसुद्धा फुकट आहे, पपईसुद्धा फुकट आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी अजून मिळतात, त्या आपण
मुंबईला माणसं विकत घेऊन खातात.
विकत घेऊन खातात ना. मग
की एवढं सगळं एकदम खाणार.
हो, पहिला मी पपई खाणार. तर आम्ही इथे आमची शेकोटी असते. इथे आम्ही मस्त की असं बसण्यासाठी टेबलसारखं बनवलं आहे आणि इकडे आपलं घर आहे. सुशाकडून मस्त आहे किती केळीच्या पानामध्ये <laughs> मीठ मसाला घेऊन आले, एक ताट घेऊन आले. आणि एवढे पेरू तर संपणार नाही,
पपई खाता ना आधी. शी चीक लागलं.
पण पहिला पेरू खाणार, सॉरी पहिला पपई खाणार आहोत. पपई आणि पेरूची मेजवानी घरच्या घरी मस्त हवेशीर जागा आहे.
ये उडवू नका कुठं पण.
आई अजून येत नाही ती. बॅग काय झालं?
ती साडी पण चॉईस करायला जाणार होत्या ना.
एकदम भारी आहे, मस्त. कसं आहे?
मस्त.
पपई. हा पपई आहे ना, एकदम पिकला एकदम बडा खास नाही लागत, पण असा जो कच्चा कच्चा असतो ना तो खायला एकदम भारी, खूप मजा येते.
पडला खाली. तुम्ही खाणार आहात?
मला तर पेरू नको.
तुम्ही खाणार आहात? तुम्ही नका खाऊ. एक लाल पेरू होता.
काय म्हणून पेरू खायचे?
खाऊ.
खाऊ म्हणून. पहिला खाऊ नसता पोरांना भेटायचा. मग
मी पण जायचे पेरू ना पेरू.
पेरून जायची गरज काय, वाडीत खूप भेटतात.
तेच ते बोराना चला सांगते ते नाही चला.
बोरा घरी किती पडले ते खा पहिले बोरा.
मग स्वतःनीच जायचं.
मग जा एकटेच जा.
तुम्ही पण चला, एकटीने नाही.
कसा आहे पेरू? मस्त असतो.
मग माझे
तर मंडळी, आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त.
डाळ मीठ मसाला.
Bye bye.
Bye bye.